दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर बोगस नावे आढळत असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा भावना घाणेकर यांनी केलाय. त्यांनी उरण तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार उद्धव कदम यांची भेट घेऊन या संदर्भात हरकती दाखल केल्यात. भावना घाणेकर यांनी तहसीलदाराकडे सुमारे पंधराशे पन्नास पानांची मतदारांची यादी सादर केली असून त्यामध्ये विधानसभा निवडणुकीपर्यंत असलेल्या डुप्लिकेट, हटवलेल्या आणि नव्याने जोडलेल्या मतदार यांची सविस्तर नोंद करण्यात आली आहे. त्यांच्या मते उरण मतदारसंघात तब्बल साठ हजारांहून अधिक बोगस मतदार असल्याची शक्यता आहे. मतदार यादीतील गंभीर अनियमितता दुरुस्त न झाल्यास लोकशाही प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभं राहील, असं घाणेकर यांनी यावेळी म्हटलंय. तहसीलदार उद्धव कदम यांनीही या तक्रारींना सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित विभागामार्फत मतदार यादीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. या प्रकरणामुळे उरण विधानसभा मतदारसंघातील मतदार याद्यांची विश्वसनीयता आणि निवडणुकीची पारदर्शक याबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.